करायला लागले.
हे बघा बंगला आला आमचा बंगला, चमकायला आला बंगला किती बघा, चमकायला लय छान वाटायला लागले बंगला.
सिल्वर बंगला.
हा सिल्वर बंगला तुम्ही कधी बघितलं नसेल सिल्वर बंगला.
आता तुट्या किती ग?
मग आता एक लाख किंमत आहे त्याला सध्या.
सिल्वर तुट्या किती गोल्ड.
एक कॅमेरा लावला काय माझं?
हा?
गायज आम्ही पोहोचलोय बघा आमच्या राजमहल मध्ये. तर राजमहल कुणाच्या नावावर आहे सांगा मला, राजमहल कुणाच्या नावावर आहे?
महादेव चन्नप्पा कोरले.
<laughs> म्हणजे आजाच्या नावावर आहे हा आमचा राजमहल. आणि तो बघा आमचा राजमहल केवढं मोठा आहे.
ನಮ್ಮ ಹೊಲ್ದಾಗೂ ಪತ್ರ ಹಿಂಗೆ ಐತೆ ನಮ್ದು ಕಿಚನ್ ಕಡೆ ನೀವು ನೋಡಿದ್ಲೆ.
बघा आमचा राजमहल केवढं मोठं लाट आहे, एवढं मोठं लाट राजमहल कुणाचाच नाही.
चालते, वारे येते ना उन्हाळ्यात नुसतं असं जरी उघडं सोडले.
एवढं मोठं राजमहल आहे का कोणाचं? हा विचारा, राजमहल कसं वाटलं? राजमहल कसं वाटलं सांगा की.
ಟಿವಿ
राजमहल कसं वाटलं?
ಬೇಕಾರೆ ಅಲ್ಲಿ ಮಾಡೋದು.
गाईज आमच्या इकडे बघा राजमहल इथंच आहे. आणि सोबत सोबत बघा इथं किती भारी व्ह्यू. आणि इकडं बघा अजून रान केवढं मोठं आहे. बघा मावशी तिथं काय तर आणायला गेली ती. हा हा ही ठेवायसाठी घरात. तर काय इथं बघा आमच्या राजमहलसाठी गॅस बनवण्यासाठी फ्रीच गॅस बनवायला फ्रीमध्ये गॅस.
तुला तुला ನೋಡಿ ಚಳಿ ಹೊಡಿತಾ ನಮ್ದಿನ.
कुठनं पडायला आली ती?
येस माहिती
कुठनं पडायला आली ती ग? ती दोन नेली ती. आता फ्रीचं गॅस बघा तुम्ही गायज, टेक्नॉलॉजी करते ती, चूल बनवते चूल.
तू कितीतरी मोठं घर बिल्डिंग बांधलास ना, चुलीवर दूध अगोदर उतू घालवत असते.
तर इथं बघा आमचं चूल मांडायचं चालू आहे. अगं फक्त तीनच
ಇದು ಕೊಡ್ಲಪ್ಪ.
काय चरगे.
ಚೀಲ ತರ
तर इथं काय आमच्या आजीनं आणलंय बघा सिलेंडर. तर काय आमचं सिलेंडर म्हणजे असा आहे बघा. आणि गॅस इथं आहे.
हे मळ
ಪೂಜಾರಿ ಬೋಟ್ ಬರ್ತಾನು.
ಹಾಲ್ ಮ್ಯಾಲ ಬರೋಲ್ಲ ಯಾನ್ ಹಾಲ್ ತಂದ್ರಿ.
ಮೊಬೈಲ್ ದೊಡ್ಡ ಕಾಣ್ತೈತಿ ಬಗೋಣಿ ಮತ್ತೆ ಹಾಲ
ಆಮಿ ನೀರ್ ಬಿಡ್ಲಾಕ
ಬಂದು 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 ಬರ್ಲಿ ಬರ್ಲಿ ಬರ್ಲಿ
ಬದ್ಲ.
ಬಂದ್ರ ಹಾಲ್ ಮ್ಯಾಲ ಬರೋಲ್ಲ ಅವ. तर मंडळी इकडे दूध उतू घालवायचा कार्यक्रम उरकलेला आहे बघा. दूध काही उतू गेलं नाही, दूध थोडंसं कमी असल्यामुळे उतू गेलं नाही, पण उतू म्हणजे खाली सांडलं नाही पाहिजे म्हणून सांगितलं आम्हाला एकानी.
ಈ ಊರಿಗೆ ಬಂದಿದ್ದ ಮೈ ಮೇಲೆ.
चला
ಎಲ್ಲಿದಿ?
नुसतं पावताना.
ಹಾಂ ಬಿತ್ರಿ ರಾಧಾ ಗರ್ವ ಬಿತ್ತತ್ತಾರ್ರಿ ಈಗ. ಹಾಂ ಇಡು ಎಲ್ಲ ಒಂದು ಒಂದು.
ಹಾಲ ಪಿಶಾಗ ಮ್ಯಾಗ ಇಟ್ಟಿನಿ ಅಲ್ಲ.
ಹಾಂ ಆಯ್ತಲ್ಲ, ते आयर ಯಾವ ಮಾಡೋದು ಹಸ್ಲೇನ?
ಈ ಜಾಗ ಮಾಡ್ಲಕ್ಕನ ಹತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಹೊಡಿತು. ಹತ್ತು ತಾಸು ಜೆ ಸಿ ಬಿ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಹಿಂಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಇತ್ತು.
माझ्या वाटेत पण जायची.
ಒಂದು ಸೊಂಟ ಮ್ಯಾಗ ಗಾಡಿ ಇತ್ತು.
मला सगळं मिक्स आवडत नाही, मला असं.
ಚಪಾತಿ ಮನೆಗೆ ರೀ.
ಮಸರ ಮಸರ ಐತ್ರಿ.
ಭಾಳ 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 ಗಿಡ ಏನು.
तर काय तिथं बघा सगळे जेवण त्यान कशी झोपली तिथं. आम्हाला जायचं पोहायला, कोण सुद्धा उठ नाही. कोण उठणार आहे का, येणार आहे काय? जायचं म्हणून मस्त गार झोप झालं इथं बघा. चला उठा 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 उठा, पोहायला जायचं अजून. माझी पप्पा का निवांत गार झोपली ती.
खरं जायचं मम्मी.
हं, तू हायच करत बस, तू चल नुसता तिथं ह्याच्यापाशी दाखव, शेताळ्यापाशी कसा उचना कुठे उचलू पाण्यात. तर गाईस तुम्हाला एक मजा बघायची आहे, मजा बघायची आहे काय? जरा दोन मिनिट थांबा गाईस. तर गाईस ही बघा एकटी रडत बसले इथं पवायला नाही नाही म्हणून.
नाही गाईस.
<laughs> हात काढ की, हात काढ, हात काढ की. बरं राहू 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 बाळा. तर गाईज ही मम्मीकडं शॉर्ट खाल्ल्या, त्यामुळे रडत बसल्या गाडीत. आता जायचं आहे बघा. तर गाईज बघा आता जेवण झाले, आता झोप पण झाल्या, सगळ्यांना दोन दोन एक कानाखाली दिलो, मग उठून चाललोय बघा आता आम्ही. बरं बघा ती कॅन घेतल्या आणि मी दावा घेतले गाईज, कारण म्हणजे तिथं वर येताना काय सुद्धा नाही.
बुटला तर ह्याच्या पायाला दावा बांधून ओढून काढते बाहेर.
नाही नाही मी बाहेरच येत नाही, मी आज जाऊन लपून बसतो गाईज.
झालं तेव्हा सकाळी बारा एक वाजता आलोय. कार्यक्रम पण सगळं झालं, ओटी भरायचं, सवाष्णीचं जेवण पण सगळं झालं बघा. आणि मेन म्हणजे दोन दोन झोप झाली पण सगळ्यांची. आता बघू शेताला किती पाणी आहे. पाणी नाही म्हणतात पप्पा, पण पोरी ऐकत नाही त्या, म्हणून म्हटलं आता बघून तर येऊया. आणि थोडं शेततलावामध्ये जाऊन पोरींना एक दोन डुबकी मारून आणायचं आता. त्यांना पोहायचं नाद लय आहे बघा.
चालते.
तर मंडळी तुम्ही कोथिंबीर बघू शकता इकडं.
कोथिंबीर पूर्ण बघा वाळून गेलं. चांगलं एकर दोन एकर कोथिंबीर पप्पांनी पेरून ठेवलं होतं. आणि काय झालं मध्येच ना ती मोटर बंद पडली त्यांची. नवीनच मोटर होती, कशी बंद पडली काय माहीत, त्याला लाईट कमी जास्त झाली का काय माहीत, मोटरच बंद पडली. मग मोटर बंद प पडल्यामुळे त्याला मध्ये की नाही चांगलं एक आठवडाभर पाणी नाही मिळालं ना, त्यामुळे कोथिंबीर बघा म्हणजे लहान लहान असतानाच त्याला भरपूर फुलं सुट सुटली. म्हणजे कोथिंबीरची उंची तुम्ही बघू शकता केवढी आहे, एवढीच आहे. मग कोथिंबीर अजून वाढलं पाहिजे ना, अजून उंच गेलं पाहिजे होतं, पण त्याला पाणी पुरेसं कमी पडल्यामुळं की नाही कोथिंबीर थोडक्यातच ते आलं आणि फुलं सुटलं. आणि आता सगळं वाळायला पण लागले. पण त्यांना ह्यावेळेस कोथिंबीरीमध्ये खूप नुकसान झालं बरं का. ते पण म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान बघा कसे कुठून कुठून शेतकऱ्यांचं नुकसान होते बघा तुम्ही. शेतकरी करायला एक जातोय आणि होतंय एक त्याचं. मग ह्याच्या ह्या कोथिंबीरीवर त्यांचं भरपूर काय आशा होती, भरपूर म्हणजे काय म्हणजे त्यांना तो लातूरवाला माणूस होता ना, त्याच्यामार्फत त्यांनी पप्पांनी बी घेतलं होतं आणि त्याच्याच ते म्हणजे तोच काय ना सांगितलं होता, तुम्ही मी सांगेल त्याप्रमाणे बी वगैरे टाका, पेरून घ्या, मी सांगेल त्या पद्धतीने औषध वगैरे मारा आणि मग व्यवस्थित येईल म्हणलं होतं. ते कमीत कमी एकर बी आपलं एकर एकर पेरणीला चाळीस किलो बी लागलं होतं. मग चाळीस किलो बी आणून टाकलं होतं बघा. तो म्हणला होता एवढे चाळीस किलो बियामध्ये नाही म्हटलं तर तुमचं एक लाखाचं उत्पन्न निघेल म्हणून सांगितलं होता. एक लाख तर जाऊ दे, ह्यांचं बियांचा खर्चसुद्धा निघाला नाही बघा. आणि हे बघा केवढंसं आहे कोथिंबीर, बघू शकता इकडं. एवढ्या एवढ्याशा कोथिंबीरीला बघा फुलं सुटलेत. म्हणजे बघा पाणी किती कमी पडले. खरंच ह्या वेळेस तर बघा ह्यांनी पप्पांनी आमचं हे रान करून घेतलंय म्हणायचं एवढंच आहे. मठा मठाचं रान आहे ना हे, गुरुबसवेश्वर मठाचं. कमीत कमी पप्पांनी दहा एकरच्या वर रान करून घेतलं होतं. भरपूर काही आशा होत्या राने रानाकडनं. आणि चांगलं दोन तीन लाख रुपये ह्याला कर्ज काढून काय नाही घातले आणि ना कर्ज त्याचं फेटलं फिटलं पण नाही. आणि जेवढं ह्याला घातलं की नाही रानात तेवढंच उत्पन्न निघालं. म्हणजे ह्या वर्षी तर पूर्ण लॉसमध्ये आहेत. मग तीन वर्ष तीन वर्षासाठी लिहून घेतलं त्यांनी म मठाकडनं जमीन, आणि तीन वर्षामध्ये त्यांना अजून दीड लाख रुपये द्यायचा आहे. ह्या वर्षी तर एक रुपयासुद्धा ह्यांना फायदा नाही, काय नाही. म्हणजे शेतकऱ्याला वर यायचं काही चान्सच नसते. अजून थोडं खाली जाईल तो शेतकरी, पण अजिबात वर यायचं काही चान्स नाही बघायत. आता राहिले दोन वर्ष, त्यात किती पिकवणार काय करणार. आणि आता गावात राहून येऊन जाऊन होत नाही म्हणताना इथं पत्रा मारले बघा आता, आणि त्याचीच पूजा करायला मी आज आलो होतो. इकडे बघा गव्हाला पण पाणी दिले आज, काल आज दोन दिवस पाणी दिले.
असं आहे बघा गहू. तर इकडे बघा आता कालपासून बघा मोटर रिपेअर केले, कालपासून पाणी पाजत आलेत बघा इकडं. हे कांदा वगैरे तेवढं पाणी पाजले म्हणताना आता कुठे ह्या पिकांमध्ये जीव आले बघा. ना हे पण सगळं जाते का काय असं वाटत होतं. कोथिंबीर तर गेलं बघा, आता कांदा तेवढं चांगला आलंय, पाणी पाजल्यामुळे तेवढं छान आले बघा कांदा. हे इकडे या. तर मंडळी आमचं सगळं इकडचं शेतातलं काम उरकलं बघा. दिवसभराचं सवाष्णीचा कार्यक्रम पण झाला, शेतात पण फिरलो, मस्त एन्जॉय केलो. आता चाललोय बघा, संध्याकाळचे साडेसहा वाजले, आता चाललोय आम्ही.
ना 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 यात अनेक मिसिंग आहे.
इकडे बघा सूर्य देवता पण चालले त्यांच्या गावाला. नमस्कार करा सूर्य सूर्यनारायणाला. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता आमचा. ब्लॉग बघा पूर्णपणे आणि कसा वाटतोय सांगा. आवडलाच तर एक लाईक पण करा, छान छान कमेंट पण करा. आमच्या दिवसभराच्या गप्पा गोष्टी बहिणींच्या कशा होत्या ते पण सांगा. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. बाय. ए बाय बोला सगळेजण.